नमस्कार, mudda dot com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बरेच शेतकरी वाट बघत बसले होते की आता कर्जमाफी मिळणार आहे, पीक विमा मिळणार आहे. मग कर्जमाफीचं काय झालं आणि पीक विम्याचं काय झालं तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कर्जमाफी किती तारखेला होणार आहे आणि तुमचं जे पीकविमा आहे तो देखील किती तारखेला येणार आहे खात्यावर तुमच्या. असं सांगून तर चार महिने झाले देवेंद्र फडणवीस यांनी, पण नेमका तुमच्या खात्यावर कधी येणार आहे मी ते सांगणार आहे. मित्रांनो, बरेच दिवस झालं पीक विम्याचा प्रश्न तुम्ही ऐकला असेल, देवेंद्र फडणवीस यांचं भाषण, हेक्टरी दहा हजार रुपये आणि तुम्हाला मिळणारं त्या ठिकाणी विमा सतरा हजार पाचशे रुपये, म्हणजे तुम्हाला टोटल मिळतील सत्तावीस हजार पाचशे रुपये. अशा प्रकारचं वक्तव्य करून देवेंद्र फडणवीस यांनी त्या ठिकाणी सांगितलं की आत्तापर्यंतच्या इतिहासामधील महाराष्ट्रातील सर्वाधिक मोठी मदत त्या ठिकाणी आपण देत आहोत. मग देत आहोत म्हणल्यावर शेतकरी विचार करत बसला. शेतकऱ्याला वाटलं की आता देवेंद्र फडणवीस यांनी मनावर घेतलेला आहे, त्याच्यामुळं आपल्याला भरघोस अशी मदत मिळणार आहे. आणि भरघोस मदत मिळणार आहे म्हणल्यावर शेतकरी आपला खुश झाला. मग खुश झाल्यावर शेतकऱ्याला वाटलं आता उंबरठा उत्पन्न डिसेंबरमध्ये, जानेवारीमध्ये त्या ठिकाणी उंबरठा उत्पन्नाचं, म्हणजे उंबरठा उत्पन्न तुम्हाला जर माहीत नसेल तर त्या ठिकाणी उंबरठा उत्पन्न म्हणजे सरासरी तुम्ही ज्यावेळेस उत्पन्न निघतं सोयाबीनचं, तर सोयाबीनच्या उत्पन्नाचं सरासरी त्या ठिकाणी काढली जाते की बाबा किती टक्के त्या झाडामध्ये नुकसान झालं आहे, ते झाड किती टक्के डॅमेज आहे, त्याच्यापासून किती उत्पन्न निघत आहे, त्याच्यामधून ती सरासरी काढली जाते आणि त्याच्यानुसार तुमची पैसेवारी जाहीर केली जाते. मग आता पैसेवारी जाहीर केल्यानंतर सरकारनं त्या ठिकाणी मग लोकांचे काही लोकांचे पन्नास पैसे जाहीर होते, कुणाचे पंचावन्न पैसे होते, कुणाचे पंचेचाळीस पैसे होते, कुणाचे चाळीस पैसे होते, इथपर्यंत त्या ठिकाणी पैसेवारी जाहीर होते. मग आता पीक विम्याचे निकष पंच्याहत्तर टक्केचा पीक विमा द्यायचा जो आहे आता त्या ठिकाणी आपल्याला लागू केलं की सर्वांना पीक विमा मिळणार. मग तुमचं नुकसान झालं पाहिजे पासष्ट टक्के, त्यांच्या ज्या सरासरीमध्ये आहे ती पासष्ट टक्के नुकसान झाल्यावर पन्नास टक्क्याच्या कमी आणेवारी येते. मग पन्नास टक्क्याच्या कमी जर पैसेवारी आली तर त्या ठिकाणी तुमचे जिल्हे पात्र होतात. मग आता हे कोणते कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत आणि त्या ठिकाणी कोणत्या विभागाला पीक विम्यासाठी पन्नास टक्के आणेवारी लागली हे पण तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मराठवाडा विभाग घेतला तर लातूर, बीड, धाराशिव, त्या ठिकाणी नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, संभाजीनगर असेल, इतर जालना असेल आणि सगळ्यात जास्त आणेवारी जर लागली असेल तर धाराशिवची लागली. कारण धाराशिवचं चित्र तुम्ही पाहिलं असेल, धाराशिवमध्ये लोकं तर गेलेच, त्या ठिकाणी जनावरंसुद्धा वाहून गेले, अशा प्रकारची परिस्थिती झाली होती. मग इतकं झालं असताना मग आता आणेवारी निघाली, पैसेवारी काढली, आता लोकांना विचार पडला की माझे पैसे माझ्या खात्यावर कधी येणार. जो पीक विम्याचा प्रश्न आहे तो पीक विमा माझा दोन हजार पंचवीसचा खरीपचा पीक विमा कधी येणार, हाच प्रत्येकाच्या मनातला प्रश्न आहे. मग मराठवाडा असेल त्या ठिकाणी मराठवाड्याची पन्नास पैशापेक्षा कमी निघाली. तसंच विदर्भातील जे काही जिल्हे आहेत, चंद्रपूर असेल, त्या ठिकाणचं यवतमाळ, बऱ्याच जिल्ह्यात त्या ठिकाणीसुद्धा आणेवारी तितकीच लागली, पन्नास पैशापेक्षा कमी. तर मग आपण आता बघितलं टोटल पन्नास पैशापेक्षा कमी लागली. मग आता हे शेतकरी वाट बघत आहेत, मला सरसकट सतरा हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. पण मित्रांनो, ही धूळफेक आहे. ही धूळफेक कशी आहे की तुम्हाला सांगितलं होतं की सतरा हजार पाचशे तुमच्या खात्यावर येणार आहेत, परंतु हे सतरा हजार पाचशे न येता ज्या ठिकाणी पासष्ट टक्क्यापेक्षा जास्त नुकसान झालं आहे त्या लोकांना त्या ठिकाणी सदोतीस हजार पाचशे रुपये द्यायचे असं ठरवलं होतं. मग सदोतीस हजार पाचशे शंभर टक्के पीक विमा आहे, मग पासष्ट टक्क्यापेक्षा जास्त नुकसान कुणाचं झालं आहे का? तर नाही. तर त्याच्यामुळे पन्नास टक्के नुकसान त्या ठिकाणी दाखवलेलं असल्यामुळे पन्नास टक्के नुकसानाचं त्या ठिकाणी तुम्हाला पैसे मिळणार आहेत. पण आता हे पैसे बावीस जानेवारी बावीस फेब्रुवारी सॉरी बावीस जानेवारी म्हणलो मी, बावीस फेब्रुवारीच्या नंतर त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस जे काही आता बजेटसाठी अधिवेशन होणार आहे, बजेट मांडलं जाईल, अर्थसंकल्प वर्षाचा मांडला जाईल, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी पीक विम्याची जे काही रक्कम राहिली त्याच्यासाठी राहिलेली तरतूद करून त्या ठिकाणी पीक विमा वाटप केला जाईल. म्हणजे जवळपास महाराष्ट्र शासनाने बावीस हजार कोटी रुपये वाटलेत अशा प्रकारचं सांगितलं, पण त्यांची त्यांना माहिती त्यांनी किती वाटले, परंतु बावीस हजार कोटी रुपये जर वाटले असतील तर मग आता पीक विमा वाटायचा आहे फक्त दहा कोटी रुपयाचा. मग त्यांनी सांगितल्याप्रमाणे बत्तीस हजार कोटीची ही मदत त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने दिली होती. तुम्ही मागचा व्हिडिओ जर पाहिला तर बत्तीस हजार कोटी रुपये त्या ठिकाणी महाराष्ट्राला दिले अशा प्रकारचं वक्तव्य केलं. आणि N D R F S D R एफच्या निकषाप्रमाणे आणि इतर ने कोणती म्हणले त्या ठिकाणी आपण केंद्राची मदत घेणार, केंद्राला अहवाल पाठवला, केंद्रानं काय दिलं माहीत नाही आपल्याला, पण महाराष्ट्र शासनानं बत्तीस हजार कोटीची मदत सांगितलेली आहे. त्याच्यामध्ये धाराशिवला सगळ्यात जास्त मदत आहे. त्या ठिकाणी हेक्टरी दोन लाख तीस हजार रुपये त्या ठिकाणी त्यांना एम आर जी एस मार्फत देणार होते, मनरेगामार्फत, अशा प्रकारच्या बऱ्याच मदत देणार आहेत. परंतु आपल्या पीक विम्याचा मूळ मुद्दा आहे, कर्जमाफीचा मूळ मुद्दा आहे, तर पीक विमा बावीस फेब्रुवारीच्या नंतर त्या ठिकाणी कुठंतरी याची हालचाल चालू होईल आणि तुमच्या खात्यावर बावीस फेब्रुवारीच्या नंतर जी काही बारा हजार रुपये दहा हजार रुपये ज्या टक्केवारीनुसार तुमची पीक विमा रक्कम येईल ते आपण तुर्तास त्याचा व्हिडिओ बनवूच. तुम्हाला जर हा व्हिडिओ त्या ठिकाणी योग्य वाटला असेल, तुमच्या कामाची माहिती वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. हे शेतकऱ्याच्या मुलाचं चॅनल आहे. धन्यवाद.